गणेश चतुर्थीचा आजचा आठवा दिवस आहे आणि बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी लालबाग परिसरामध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. शनिवार आणि रविवार दोन दिवस सुट्टी असल्यामुळे या परिसरात भाविकांनी मोठी गर्दी केली असून मोठ्या रांगा देखील पाहायला मिळत आहेत. त्यासोबतच भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. मंडळाच्या वतीने देखील त्याच प्रकारचं नियोजन करण्यात आलेलं आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी डॅरेल मिरांडा यांनी, पाहूयात.
गणेश उत्सवाचा आजचा आठवा दिवस आहे आणि आपण पाहिलं तर बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. मी सध्या आहे Mumbai च्या लालबाग परिसरात आणि आपण पाहू शकतात की बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. मोठ्या रांगा ज्या आहेत ते लालबाग परिसरात अ, भाविकांचे लागले आहेत. आपण पाहिलं तर शनिवार आणि रविवार दोन दिवस सुट्टी असल्यामुळे भाविकांची मोठी गर्दी जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. लालबाग परिसरात देखील मोठ्या प्रमाणात भाविकांनी गर्दी केली आहे. त्यासोबत भाविकांना कुठलीही गैरसोय होऊ नये याची खबरदारी देखील अ, मुंबई पोलीस प्रशासनाच्या वतीने घेण्यात आली आहे. त्यासोबत अ, बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या नागरिकांची अ, गैरसोय होऊ नये यासाठी देखील मंडळाच्या वतीने नियोजन जे आहे ते अ, करण्यात आले आहे. मंडळ यांनी देखील आता कंबर कसली आहे, कारण की येणाऱ्या भाविकांना कुठलीही ग- गैरसोय होऊ नये याची खबरदारी देखील आता मंडळाच्या वतीने घेण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बारटसह डॅरेल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.